नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला मनापासून शुभेच्छा. आज खास मी तुमच्यासाठी तिळगुळाची रेवडी व लाडूची गोड रेसिपी बनवत आहे. माझी रेवडी जशी कुरकुरीत आहे व लाडू गोड आहेत, तसेच तुमचं आयुष्य आनंदाने आणि गोडीने भरलेले राहो. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. हे पांढरे तीळ मी पावशेर घेतलेले आहेत. आता हे मी स्लो गॅसवरती याला भाजत आहे. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. आता हे भाजलेले तीळ आपण बाजूला काढून ठेवूया. याच कढईत मी एक वाटी शेंगदाणा भाजून घेत आहे. पावशेर गूळ घेतलेला आहे मी. हा गूळ मी आता डायरेक्ट कुकरला लावणार आहे. म्हणजे आपण भात डाळ लावतो त्याच्यावरती हे गुळाचा डबा असा असाच ठेवून द्यायचा आणि तीन शिट्या आपण याच्या काढायच्या आहेत. फक्त आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. हा असा आता गूळ आपला मेल्ट झालेला आहे. आपण मेल्ट झालेल्या या गुळाच्या रसात भाजलेले तीळ, भाजलेले शेंगदाणे, वेलची पूड आणि दोन चमचे तूप टाकायचं आहे. तुपानं लाडूला शायनिंग चांगली येत आहे. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि याच्या आपण रेवड्या आणि लाडू बनवून घेणार आहोत. हे अतिशय उत्तम आणि सोपी पद्धत आहे बरं का लाडू करायची. ना पाक करा ना काय करा आणि एकदम मऊ सूत लाडू हे राहतात. ह्याच्यासाठी आपल्याला वेगळं कढई ठेवून त्याचा पाक करायची गरज नाही. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हे थोडंसं घटसर होते. मग हे असे आपण हवे त्या आकाराचे आपण याचे लाडू बनवून घ्यायचे. आणि याच मिश्रणाच्या मी रेवड्या पण करत आहे.
आता हे सगळे लाडू आणि हे रेवड्या मी एका पाठोपाठ एक करून घेत आहे. थोडेसे तीळ मी बाजूला ठेवले होते, पन्नास एक ग्रॅम. त्या तिळात हे लाडू आणि रेवड्या मी चांगल्या मिक्स करून घोळसून घेत आहे. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि माझा हा व्हिडिओ जादा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. किती पटापट लाडू बनतात ते पहा. हे एवढे सारे आपले लाडू झालेले आहेत आणि ह्या रेवड्या पण झालेल्या आहेत छोट्या छोट्या. किती मस्त झालेलं आहे पहा. ही रेवडी आहे बघा, अशा ह्या रेवड्या. एकदा तुम्ही ही रेसिपी जरूर करून पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.